संपूर्ण राज्यामध्ये खाजगी बाजार समिती आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या अनिर्बंध कारभाराविरोधात राज्य शासनाच्या बाजार समिती एक दिवसीय बंद त्यांनी पुकारलेला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्यापासून मिळणारे कोट्यवधी रुपयांचं चलन ठप्प झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचं जवळपास 5 कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
खाजगी बाजार समित्यांच्या अनिर्बंध कारभारामुळे वैतागून राज्यातल्या सर्व बाजार समित्या आज संपावर गेल्या आहेत. त्यांनी संपूर्ण बाजार समित्या आज बंद ठेवल्या आहेत. आपण आहोत नाशिकच्या बाजार समितीमध्ये. आपण बघू शकतोय की नाशिकच्या बाजार समितीतील Peth market, Sharad Pawar market committee आज पूर्णपणे या ठिकाणी बंद आहे. भाजीपाल्याची बाजार समिती चालू ठेवण्यात आली आहे, कारण की दररोजच्या खरेदी विक्रीसाठी किंवा mumbai ची परसबाग म्हणून नाशिकला बघितलं जातं, म्हणून भाजी बाजार जो आहे तो चालू ठेवण्यात आला आहे. मात्र बाकी इतर जे खरेदी विक्री आहे ती बंद ठेवण्यात आली आहे. राज्यातल्या अनेक बाजार समित्यांमध्ये हा बंद आपल्याला पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यातल्या सर्व कांदा बाजार समित्यासुद्धा आज बंद ठेवण्यात आल्या आहे. खरं म्हणजे या कांदा बाजार समित्यांना खाजगी बाजार समित्यांचं मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. खाजगी बाजार समित्यांवर कुठलाही अंकुश राज्य सरकारचा नाही आणि दिवसागणिक राज्यामध्ये या बाजार समित्या वाढत आहेत. त्यामुळे ज्या पारंपरिक बाजार समित्या आहेत त्यांचं अस्तित्व धोक्यामध्ये आलं आहे. अनेक त्यांना नियम अटी राज्य सरकारच्या आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळे रोज हिशोब द्यावे लागतात, त्यांचं ऑडिट होत असतं. मात्र खाजगी बाजार समित्यांचा कुठलाही असा प्रकार दिसून येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची येणाऱ्या काळामध्ये पिळवणूक होऊ शकते. इतकंच नाही तर जे काही कर्मचारी सध्या बाजार समित्यांमध्ये काम करतायत त्यांच्या नोकऱ्याही जाऊ शकतात, या बाजार समित्या बंद पडू शकतात. या पार्श्वभूमीवर आज हा बंद या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी अशी त्यांची अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या निषेधार्थ आज अकोल्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्या आज बंद राहिलेल्या आहेत. दरम्यान बंदमुळे बाजार समितीतील कामकाज प्रभावित झालंय. अकोल्यात शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं DFC इग्रो कंपनीच्या अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आलाय. खरीप रब्बी 2023-2024च्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे नुकसान झाल्याच्या तक्रारी केल्या होत्या. मात्र कंपनीनं त्यांना अद्यापही विम्याचे पैसे दिले नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. तर काहींना कमी पैसे देण्यात आले. या सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी इग्रो कंपनी अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला.
वैयक्तिक स्तरावर आपण सर्वे दिलेले शेतकऱ्याला असं नाही.
शेतकरी संघर्ष समिती अकोलाच्या जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही वारंवार विमा कंपनी कार्यालयाला आणि माहितीचे फॉर्म मागितले होते, जे पंचनामा फॉर्म शेतकऱ्यांचे पंचनामे केलेले होते, त्याचे बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे आले नाही आहेत. त्या संदर्भात आज आम्ही इथं HDFC agro कंपनीच्या कार्यालयाला आलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमचे हक्काचे पैसे जर कंपनी देत नसेल तर आम्ही कंपनीच्या कार्यालयातील सर्व साहित्याचा लिलाव करणार आहोत.
रत्नागिरीत वृक्षतोडीसाठी लावल्या जाणाऱ्या 50,000 रुपये दंडाच्या विरोधात शेतकरी लाकूड व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. शासनाच्या निर्णयाविरोधात जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले. एक झाड तोडल्यास शेतकऱ्यांना 50,000चा दंड बसणार आहे. तसंच इको सेन्सिटिव्ह क्षेत्रात गावाच्या समावेशालाही शेतकऱ्यांनी विरोध केला आहे.
सरसकट 50,000 रुपये अशी दंडाची त्यांनी एका झाडाला दंडाची तरतूद केली आहे. राज्यपाल साहेबांच्या सहीने ते विधेयक मंजूर संसदेसमोर मंजूर झालेलं आहे, विधानसभेसमोर. शासनाने त्यावेळी असं स्पष्टीकरण दिलं की आम्ही 1964 सालच्या 1,000 रुपयाचं व्हॅल्युएशन RBIच्या ऑफिसर्सकडून करून घेतलं आणि त्याच्यावर त्या 1,000 रुपयाची आजची किंमत 1 लाख रुपये आहे, त्याच्या निम्मा दंड आम्ही 50,000 करतोय, हा तुमच्यावर आम्ही उपकार करतो, अशी मुनगंटीवार साहेबांची आम्ही भेट घेतली तेव्हा त्यांची भाषा होती.
जो 50,000 रुपये दंड आहे हे आमच्या स्वतःच्या मालकीत वाढवलेले आहे. याचा 50,000 रुपये दंड हा आम्हाला शेतकऱ्यांना मान्यच नाही, मान्यच नाही. आणि म्हणून मी सांगतो, आमच्या पोटावर जर उठणार असाल तर हे शेतकरी, हे व्यापारी आणि हे संघटनेचे पदाधिकारी याचा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
धाराशिवमध्ये गाईच्या दुधाला शासनानं प्रति लिटर 5 रुपये अनुदान योजना लागू केली आहे. जिल्ह्यातील एकूण 43 दूध प्रकल्पाचा यामध्ये समावेश आहे. तर या प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या दूध संकलन केंद्र आणि दूध पुरवठा करणारे दूध उत्पादक शेतकरी सभासद यांच्या खात्यावर आता प्रति लिटर 5 रुपये अनुदान जमा करण्यात येणार आहे. लवकरच अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील.